तालुक्यातील वीर जवानाला लडाखमध्ये वीरमरण, शेमल्या येथे होणार शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. शिरपूर तालुक्यातील शेमल्या गावातील सुपुत्र आणि भारतीय लष्करातील जवान दिनेश तुफान पावरा, वय तीस, यांच्या देशसेवेत कर्तव्य बजावत असताना लडाखमध्ये सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी वीरमरण आल्याची अतिशय दुःखद घटना घडली आहे. त्यांच्या शौर्यपूर्ण बलिदानामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दिनेश पावरा हा लहानपणापासूनच मनमिळाऊ होता. त्याने देशसेवा हीच मोठी सेवा मानत दोन वर्षापूर्वीच भारतीय लष्करात अग्निवीर म्हणून सामील झाला होता. तो लडाखमध्ये भारतीय सैन्य दलाच्या बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनमध्ये कार्यरत होते. रस्त्याच्या कामासाठी सुरुंग लावल्यावर दगड अंगावर पडल्याने त्यांना वीरमरण आल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. त्यांच्या निधनाची बातमी समजताच शेमल्या गावासह संपूर्ण तालुक्यात शोककळा पसरली. पावरा कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. शूरवीर स्वर्गीय दिनेश तुफान पावरा यांच्यावर आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारनंतर त्यांच्या मूळ गावी शेमल्या येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. त्यांच्या मागे पत्नी, मुलगी, आई, वडील, तीन भाऊ असा परिवार आहे. एका तरुण शौर्यवान जवानाचे अकाली निधन हे गाव, तालुका तसेच जिल्ह्यासाठी नुकसानदायी असल्याची भावना सर्व स्तरातून व्यक्त होत आहे.